सोलापूर जिल्हा प्रशासनाकडून जिल्ह्यातील उत्पादित चारा जिल्ह्यातून वाहून नेण्यास बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे ज्वारीचे कोठार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मंगळवेढा तालुक्यातील ज्वारी उत्पादकांवर आसमानी संकट निर्माण झाले आहे. एकीकडे गतवर्षीपासून 5500 रुपये क्विंटलने विक्री होत असलेली ज्वारी नवीन ज्वारी बाजारपेठेत येताच तिचे भाव 3000 ते 3500 वर आले आणि आता जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेला निर्णय आमच्या शेतकरी बांधवांसाठी जीवघेणा ठरलेला आहे. ज्वारी काढणीसाठी झालेले मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्यांचे हाल कोणाला दिसत नाहीत. मशागतीचा खर्च सोडाच, पण ज्वारी काढण्यासाठी एका पेंडीला 6 रुपये, बांधण्यासाठी 2 रुपये, मोडणीला 2 रुपये व गोळा करण्यासाठी 2 रुपये असा एकूण 12 ते 13 रुपये खर्च सर्वात कमी धरून आहे. त्यात कमी म्हणून सरकारने जिल्हाबंदी केली आहे, म्हणजेच आपला कडबा जिल्ह्याच्या बाहेर जाणार नाही. त्यामुळे व्यापारी कडबा 9 ते 10 रुपये पेंडी अशा अल्पशा दराने मागत आहेत. जर चुकून अवकाळी पाऊस पडला तर पूर्ण कडबा बाद होईल आणि तो कोणीच घेणार नाही. पेटत्या चुलीत पाणी ओतल्यासारखे होईल. जिल्हाधिकाऱ्यांना चारा टंचाईचे नियोजन करायचे होते तर साखर कारखानदारांकडून गाळप होत असलेल्या ऊसासंदर्भात देखील निर्णय घेणे गरजेचे होते. त्यामुळे कारखानदार तुपाशी, शेतकरी उपाशी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेल्या निर्णयात शेतकरी भरडला जाऊ नये याची काळजी घ्यावी. जिल्हाबंदी करायचीच असेल तर ना नफा ना तोटा तत्वावर जेवढा खर्च झाला आहे तेवढाच खर्च कडबा उत्पादकांना देऊन कडबा खरेदी करावा व शेतकऱ्यांची होणारी पिळवणूक थांबवावी. यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तसेच शिवसेना उबाठा गटाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष राजकुमार स्वामी, शिवसेना तालुका शहर प्रमुख दत्ता भोसले, रमेश लोखंडे, रुकेश पुजारी, दत्ता मोरे, शशिकांत काळे, प्रकाश मेटकरी, रफिक तांबोळी, बाळू मुंगसे, गोटू चौगुले याचबरोबर प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते तसेच तालुक्यातील शेतकरी उपस्थित होते.
अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी जो जिल्हा चाराबंदीचा जो का आदेश काढण्यात आलेला आहे, त्या आदेशामुळं माझ्या मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होतं आहे. कारण मंगळवेढा तालुका हा ज्वारीचा कोठार म्हणून ओळखला जातो आणि या मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्यांनी ज्वारी काढणी केल्यानंतर त्या ज्वारी काढणीला जवळजवळ ज्वारी काढणीसाठी 6 रुपये खर्च आला, का पेंडा बांधायला 2 रुपये, त्याचबरोबर मोडणीसाठी 2 रुपये आणि गोळा करासाठी 1-2 रुपये खर्च, असा सरासरी 12 ते 13 रुपये खर्च आलेला आहे. परंतु ज्वारी जिल्हाबंदीचा आदेश, कडबा जिल्हाबंदीचा आदेश केल्यामुळं या ठिकाणी या जिल्ह्यातील कडबा दुसऱ्या जिल्ह्यात घेऊन जाता येणार नाही व्यापाऱ्यांना. त्यामुळं लोकलचे जे काही व्यापारी आहेत त्या लोकलच्या व्यापाऱ्याकडून कमी दरामध्ये या ठिकाणी कडबा खरेदी केला जात आहे. त्यामुळे माझी जिल्हाधिकाऱ्यांना आणि प्रांताधिकाऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे की हा आदेश मागे घेण्यात यावा आणि शेतकऱ्यांना जर 4 पैसे मिळत असतील तर ते मिळण्यासाठी आपण प्रयत्न करावा. एकतर शेतकऱ्यांना जिल्हाबंदी हटवून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा तुम्ही 12-13 रुपये कडबा खरेदी करून या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय देण्याचं तुम्ही या ठिकाणी काम करावं, अशी या ठिकाणी विनंती करण्यासाठी सर्व मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी माननीय उपविभाग अधिकारी यांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
निवेदन देण्यात.
जय हिंद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.